आई, आम्ही आई, आज आपले बाबा येणार आहेत ना?
आम्ही आलो.
हो, पूर्ण चार वर्षानंतर तुमचे बाबा येले तर.
आई, बाबा आले का नाही मी बाबांकडनं ना एक मोठा छानसा ड्रेस घेणार.
हो हो घे.
आई, बाबा आले का नाही मी ना परी फ्रॉक घेणार आहे.
हो घे हा.
आई, मी बाबाकडून एक मोठी सायकल घेणार आहे, ती बी नवी नवी.
हो हो घे.
आई, मी बी बाबाकडनं बॅट घेणार.
हा घ्या घ्या. आता तुम्ही खेळायला जा, तोपर्यंत मी काहीतरी स्वयंपाक बनविते.
हो हो.
हो. हॅलो.
हॅलो, तुमच्यासाठी एक वाईट बातमी आहे. तुमच्या पतीचा ऍक्सिडेंट झालाय.
आई, आई काय झालं सांग ना ग. आई, आई काय झालं सांग ना ग.
काय झालं?
आई, आई काय झालं सांग ना ग.
आई, आई, काय झालं? आई, मला लय भूक लागली.
बाळा, आता आपल्याला तसं नाही म्हणायचं. आता आपले बाबा आपल्याला सोडून गेलेत ना, आता आपल्याला त्रास नाही द्यायचं.
बरोबर आई, नाही लागली मला भूक.
ओ, तुमच्या नवऱ्याने ना हे घर बांधण्यासाठी आमच्याकडून कर्ज काढलं होतं. ती कर्ज आत्ताच्या आत्ता भरा.
पण आता कर्ज भरायला आमच्याकडे एक पण रुपया नाही, आम्ही कर्ज नाही भरू शकत.
मला काही ते सांगू नका, कर्ज भरा नाहीतर आत्ताच्या आत्ता हे घर खाली करा.
ओ, मी माझे लेकरं घेऊन कुठं जाऊ? असं काही नका करू, मला एक महिन्याची मुदत द्या. एक महिन्याने मी तुमचं जेवढं कर्ज असेल तेवढं भरते.
महिना बिना काही नाही, आत्ताच्या आत्ता कर्ज भरा नाहीतर मी आत्ताच्या आत्ता जेसीबी बोलून आणेन. घरासहित तुम्हाला बी जेसीबी बाहेर काढेन.
आई, आता आपण या घराला पण सोडून जायचं.
हो बाळा, आपल्याकडे भरायला पैसे नाहीत ना, म्हणून आपल्याला हे आपलं घर पण सोडावं लागणार आहे. चला.
आई, थांब, मी वरचा बाबाचा फोटो घेऊन आले. आई, आई, आई,
मानसी, मानसी, काय झालं? मानसी, मानसी,
मानसी काय झालं? आई, आपल्या मानसीचा तर पाय मोडला.
चला चला, आपण हिला खाली नेऊ.
दमनी दमनी.
निघा आता, चला. पैसे द्यायची हैसियत नाही, भिकारी कुठले. आणि ह्यांना घरात राहायचंय मोठ्या.
काकी, ओ काकी.
कोण आहे? गुडे, तू अशा अवस्थेत?
काकी, आमचे बाबा आम्हाला सोडून गेले आणि घर बांधण्यासाठी घेतलेल्या कर्जामध्ये आमचं घर सुद्धा गेलं.
गुडे, जे झालंय गेलंय ते विसरून जा. नशिबाच्या पुढे कुणीच जाऊ शकत नाही. आता ह्या लेकराच्या तोंडाकडे बघून जग. चल. तिच्या पायाला काय झालंय?
पडली व घसरून.
बर बर, चला तुम्हाला मी जेवायला देते. बस, तुला पाणी आणते. गुडे, ए गुडे, गुडे, धर, पाणी पी. टेन्शन ना चक्रा यायला दिसायला लागलात. चल आपण दवाखान्यात जाऊन येऊ.
नाही काकी, दोन तीन महिने झालं मला सारखं चक्राची यायला आता.
दोन तीन महिने झालं, मग दवाखान्यात नाहीस का दाखविलं?
नाही केले काकी, माझ्याकडे एक पण रुपया नाही. कशाचा दवाखाना करू मी?
बरोबर, चल मी नेते तुला दवाखान्यामध्ये.
काकी, मी तुम्हाला हातच जोडते, पदर पसरते काकी, पण हे आपल्या दोघीतली गोष्ट तिसऱ्यापर्यंत नाही गेली पाहिजे काकी. माझ्या लेकराला तर माहितीच नाही झालं पाहिजे मला कॅन्सर आहे म्हणून.
गुडे, तुझं डॉक्टरचं मी ऐकून मीच गोंधळून गेलंय. माझं डोकं चला नाही मी काय करू म्हणून.
काकी, काय पण करा, माझ्याकडे जास्त टाइम नाही. माझ्याकडे फक्त दोन महिने आहेत. एवढ्या दोन महिन्यामध्ये माझ्या लेकराला एक घर बघून द्या. त्यांना माय नाही बाप नाही, कमीत कमी एक घर तरी बघून द्या काकी.
गुडे, त्यांना घर बघून देऊन ते घरामध्ये काय करणार आहेत? त्यांना माय नाही बाप नाही. गुडे, त्यांच्यासाठी दुसरंच काहीतरी करावं लागन.
दुसरं म्हणजे काकी, आता दोन महिन्यात मी काय करू माझ्या लेकरासाठी दुसरं?
तू ऐक माझं, ह्या जगात असे माणसं आहेत की त्यांना लेकरं नाही, आपण तुझे लेकरं त्यांना देऊ.
काकी, काय बोलायला तुम्हाला पटतंय काही? मी माझे लेकर असे असे वाटू मला नाही पटत. एक त्यांना माय बाप नाही म्हणून. नाही काकी, मला ही जमणार नाही. माझे लेकर आहेत ना, मी मी सांभाळणार काकी.
गुडे, शांतपणाने विचार कर आणि मग मला सांग. तू आता जरा ह्याच्यात आहेस म्हणून तुला काय सुधारणा गेलंय. तू लेकराचा काहीतरी विचार कर. तू गेल्यावर ही लेकरं कुणापाशी राहते?
काकी, बास करा, काय नका सांगू. माझे लेकर मी नाही देऊ शकत अशा लोकाला.
आई, आपल्याला दूध घेऊन येते हो.
गुडे सॉरी काय, मला माफ कर, मला तसं नव्हतं ग म्हणायचं, पण मला ते सगळं ऐकून काय बोलू मला कळलंच ना.
काकी तुमची काय चुकी नाही, मी पण आल्यावर लय विचार केलाय. तुम्ही म्हणता ती खरं आहे काकी, माझी लेकरं असे नाहीत राहू शकत. त्यांच्यासाठी मी घर तर काय दोन महिने तयार नाही करू शकत, पण त्यांना दुसरे मायबाप नक्की देऊ शकते. मला मान्य आहे काकी, तुम्ही म्हणला तसं मी माझे लेकरं द्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे काकी.
कोणची?
जी मायबाप म्हणजे ज्यांना खरी आव आवश्यकता आहे लेकराची, अशाच लोकांना मी माझे लेकरं देणार आहे.
गुडे तेवढी कोशिश तर मी नक्कीच करू लागन. तुझ्या लेकराला मी कुणाच्या बी हातात नाही सुटविणार. ज्यांना आवड हाय, जे आपले असे चांगले आहेत ना, ते त्यालाच आपण तुझे लेकरं देऊ. चल उठ, जेवण कर आणि तेवढ्या गोळ्या घे.
काकी आता मी गोळ्या खाल्ल्या आणि नाही खाल्ल्या तरी काय फरक पडणार आहे? ह्या दोन महिन्यामध्ये मी मरणारच आहे. आता काय उपयोग नाही गोळ्या खाल्ल्या आणि नाही खाल्ल्या तरी.
गुडे तसं म्हणू नको, तुला ही लेकरं कुणाला तरी द्यायचे तर, आणि एवढ्या लवकर नाही मरायचं नाही गोळ्या खाऊन. चल उठ, गोळ्या खा.
खाल्ल्या मी काकी, जा तुम्ही जेवण ही करा.
आया काय झालंय ग तुला?
काय नाही झालं मला, काय झालंय?
सांग मला काय झालंय?
काय नाही झालं. काय झालं? दुधाला गेलतीस की तू?
आय तुझं आणि काकीचं सगळं बोलणं मी ऐकलंय. तू आम्हाला बाबासारखं सोडून जाणार का नाही दोन महिन्यानंतर आणि आम्हाला दुसऱ्यांना देणार कुणातरी? आय नको ना ग असं करू. आय नको ना ग असं आम्हाला कुणाला ऐकू. आय नको ना ग आय.
हो का, ही आहे तर चार लेकरं. तुम्हाला तर मी ह्यांची कंडिशन घरी सांगितली या, मग बघा तुम्हाला ह्याच्यातलं कोणचं पाहिजे ती. मी तर म्हातारी हाया, माझ्या वयामानानं मी ती मोठीच पोरगी घेऊन जाते. न्या.
आई आई दीदी कुठं चालली ग?
आई आई
आई आई दीदी कुठं चालली सांग ना.
दीदी कुठे चालली का?
आई आई दीदी
आई
हो का, ही आहे तर तीन लेकरं. सांगा तुम्हाला कोणचं पाहिजे ती.
मला दोन पोरं पाहिजे तर.
एक काम करा ना, एक पोरगी पोरग घेऊन जावा ना.
नाही, ती पोरगी जरा पायानं मला आजच वाटायली. मी दोन्ही पण पोरच नाही ते.
बर गुडे.
आई दादा दादा.
आई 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 आई.
आया, आता तनु दीदी गेली, विनायक दादा गेला, विवेक दादा गेला, बरं झालं माझा हे पाय मोड. आता मला तुझ्यापासून लांब कोणच नेणार नाही आय. आई आई, अगं आई, उठकी, आपण तनु दीदीला, विवेक दादाला, विनायक दादाला भेटून येऊ. मला लय त्यांची आठवण येली ग आई. आई आई, अगं उठकी आई, आई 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 आई.
मानसी, काय झालंय?
अहो काकी, माझ्या आईला काय झालंय बघा की.
गुडे, ए गुडे, गुडे.
आई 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 आई.